धोबी सेवा मंडळाचे जिल्हा अध्यक्ष, आपल्या सर्वांच्या परिचयाचे, स्नेहाचे आवडते कैलासभाऊ शेलोडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच मोठे बंधू संतोषभाऊ शेलोडे यांची पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. त्या राम लक्ष्मणाच्या जोडीने असंच कार्य पुढे जोमात सुरू ठेवावं आणि त्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देईल अशी मला ठाम खात्री आहे. कैलास भाऊंची जेव्हाही भेट होते, खरं तर त्यांची जेव्हाही भेट होते तर फक्त एकच विषय असतो, धोबी समाजाचं मंगल कार्य. त्या काय हरकत नाही. असा जिल्हा अध्यक्ष किंवा असा समाजाचा अध्यक्ष असाच अपेक्षित आहे प्रत्येक समाजासाठी. प्रत्येक समाजाला जर असा अध्यक्ष मिळाले ना तर निश्चितच संपूर्ण शहरात मंगल कार्याची धूम राहील. काय हरकत नाही. आपण संजू भाऊ सावकरांशी त्या बाबतीत बोललेलो आहे, संजू भाऊंनी त्या बाबतीत शब्द दिलेला आहे आणि मला खात्री आहे की संजू भाऊंनी जेव्हा जेव्हा कधी कधी कुणालाही शब्द दिला असेल तो निश्चितपणे पार पाडतात. त्यामुळे येणाऱ्या काळात कदाचित येणारा वाढदिवस आपण या छताखाली करणार अशी मला तरी खात्री वाटते. त्यामुळे आपण आपलं कार्य जोमात सुरू सुरू असू द्या, असंच कार्य चालू द्या. आज आणखी विशेष आनंद होतोय की तुम्ही केवळ तुमचा वाढदिवस साजरा केला नाही, त्या सर्वांच्या साक्षीने तुम्ही लावलेल्या झाडांचा वाढदिवस साजरा करताय. ही एक अचंब्याची आणि एक चांगली गोष्ट समाजासमोर ठेवता येईल अशी गोष्ट आहे. आपला वाढदिवस साजरा करताना आपल्याला ज्या अपेक्षित गोष्टी त्या केल्या तर समाजाचंही भलं होतं, आपलंही भलं होतं आणि एक चांगला संदेश जातो. त्याबद्दल मी फार फार त्यांचं अभिनंदनही करेल, कौतुकही करेल आणि मला त्यांचा अभिमान वाटतो की त्यांनी आज पर्यावरणाशी सांगड घालून आपला वाढदिवस पर्यावरणासोबत जोडून आज हा चांगला वाढदिवस साजरा केला.
अरे भाऊ, धन्यवाद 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 धन्यवाद. अरे नाही नाही भाऊ, कार्यक्रम चालू आहे ते मंदिरात म्हणून बोला भाऊ, सॉरी हो.
इथं बसलेल्या प्रत्येकाला मी विनंती करेल की यातनं आपण बोध घ्यावा.
धन्यवाद.
येणाऱ्या आता पावसाळा सुरू आहे, आपण आपल्यातर्फे एक तरी झाड आपण लावा, म्हणजे या शहरामधले आणखी हिरवळ होईल आणि या शहराचे जे आपण काय म्हणतात ऊन सहन करतोय ते थोडंफार काही कमी प्रमाणात होईल. प्रत्येकाने झाडं लावा हे संकल्प आज संतोष भाऊच्या आणि कैलास भाऊच्या या यशाबद्दल मी सर्वांना आवाहन करेन. धन्यवाद.
जय श्रीराम. आज
धोबी परिट समाजाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय कैलासभाऊ शेलोडे यांचा वाढदिवस आणि त्याचप्रमाणे त्यांचे मोठे बंधू संतोषदादा शेलोडे यांची सुद्धा भुसावळ तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी दोघी बांधवांचे मनापासून भारतीय जनता पार्टी व मित्र परिवारतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. तसं पाहिलं तर शेलोडे परिवाराशी संपर्क हा पाहिला तर संतोषदादांशी संबंध असा की माझं बालपण जे आहे मामा टॉकीज जवळ गेलं आहे आणि ते राहायचे कुठे गल्लीमध्ये, काही वर्षापूर्वीचा विषय, त्याच्यामुळे त्यांच्याशी भिंतीला भिंतच होती, कुठे गल्लीत राहायचे आणि मी मामा टॉकीजच्या बाजूने. आणि कैलास भाऊंशी तर भारतीय जनता पार्टीच्या परिवारात कैलास भाऊ सुद्धा असल्यामुळे त्यांच्याशी आमचे घनिष्ठ संबंध आहे. आणि आज जे आपले बर्थडे बॉय कैलास भाऊ, तर मी त्यांची तळमळ जे नेहमीच बघत असतो आणि ते तुम्ही माझ्यापेक्षा तर जास्त तुम्ही अनुभव करत असाल की इथं आपले सर्व समाज बांधव इथं उपस्थित आहे. लोकार्पणाच्या या हॉलच्या लोकार्पणाच्या वेळेस मी आलो होतो, त्यावेळेस कैलास भाऊंचं नियोजन तर अतिशय म्हणजे खरंच स्तुती करण्यासारखं होतं. आणि त्यावेळेस आपले भुसावळ तालुक्याचे आपले जे आहेत मंत्री साहेब सन्माननीय संजय भाऊ सावकारे, त्याचप्रमाणे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची येथे उपस्थिती होती. आणि कैलास भाऊंचं वक्तृत्व मी त्याच वेळेस ऐकलं होतं की वक्तृत्व कसं असावं तर कैलास भाऊ सारखं असावं. त्यांनी एक काही डायलॉग मारला होता की आम्ही काय पांढरे कपडे चमकवू शकतो का काय, तर त्यावेळेस खूप आशा पिकली होती. आणि खरंच त्यांची जी आहे तळमळ समाजाप्रती ते आम्ही बघत असतो. आताही समाजाच्या या हॉलसाठी दोन एक वेळे ते भाऊंशी भेटले होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तर भाऊंनी सांगितले त्यांना की आपण येत्या काळामध्ये जसाही निधी उपलब्ध होईल तसा तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर खरंच तुम्ही सर्व समाज बांधव भाग्यवंत आहात आणि मी सुद्धा भाग्यवंत आहे की आपल्याला कैलास भाऊ सारखे एक चांगले व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेले आहे. आणि या निमित्ताने मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं येणारं आयुष्य जे आहे भरभराटीचं राहो, आरोग्यमय राहो, याच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.